राज्यातील आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. अंगणवाडी मदतनीसांची चौदा हजार रिक्त पदे भरणार, अर्ज सादर करण्याचे इच्छुकांना आवाहन. पूजा खेडकर नंतर काही अधिकाऱ्यांची अनेक कारनामे व्हायरल. अपंग कोट्यातून यू पी एस सीमध्ये निवड, आता व्यायाम आणि डान्स व्हायरल. दृष्टीहीन असताना काहींनी केली ड्रायव्हिंग टेस्ट. डोंगर फोडून सोने काढले, गावकरी रातोरात श्रीमंत. बिहारमध्ये सोन्याच्या उत्खननासाठी राज्य सरकार परवानगी मागणार. आता मुस्लिम पोलीसही दाढी ठेवू शकणार. मद्रास उच्च न्यायालयाने तामिळनाडूतील हवालदारावरील कारवाई रद्द केली. अजित पवार गटही वापरणार आता सर्वे अस्त्र. विधानसभेच्या सर्व दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांचा सर्वे करून जागा वाटपाला बसू, अजित पवार. पवार यांना आरक्षणावर बोलते करण्याची खेळी, सत्ताधाऱ्यांची नीती. भुजबळांनी घेतली भेट. आधी विधिमंडळात दबाव, मग मुख्यमंत्र्यांचे पत्र, आता ही चर्चा. उद्धव ठाकरेंसोबत मोठा विश्वासघातच झाला, स्वामी अविमुक्तेश्वरानंद यांची खंत. विश्वासघात करतो तो हिंदू नाही. ऑनलाईन फूड मागवणे महागले, नफा वाढवण्यासाठी कंपन्यांनी प्लॅटफॉर्म शुल्क वीस टक्के वाढवले. झोमॅटोचे समभाग तेजीत. वारकरी खाणार सोळा लाख लाडू, रोज पंचवीस हजार लाडूंची निर्मिती. ओबीसी मराठा वादाचा जरांगे यांच्यामुळे जन्म, लक्ष्मण हाके. मराठा समाजाची दिशाभूल. पूजा खेडकरने नाव बदलून दिली परीक्षा. ओबीसी प्रवर्गातील उमेदवारांसाठी नऊ प्रयत्नांची असते मर्यादा. अपंगत्वाच्या प्रमाणपत्रासाठी पुण्यातही केले प्रयत्न. राज्यसभेमध्ये घटले भाजपचे बळ, विधेयक पारित करताना येणार अडचणी, नियुक्त करावे लागणार सदस्य. उच्च न्यायालयासाठी सप्टेंबरपर्यंत बीकेसीमध्ये चार एकर जमीन देणार, राज्य सरकारची सर्वोच्च न्यायालयात माहिती. लडाखमध्ये समर क्षेपणास्त्र तैनात, चीन अन पाकचे हवाई हल्ले जाग हवेतच नष्ट करणार, कोणत्याही प्रकारचे हवाई लक्ष्य करण्यास सक्षम. सर्वसामान्यांना महागाईचे चटके, अंडी, मांस, मासे स्वस्त तर कांदा महागला, सोळा महिन्यात दरांनी गाठला उच्चांक. राज्यसभेतील रिक्त जागांसाठी भाजपकडून हालचाली, महाराष्ट्रातील दोन खासदारांसह एकोणीस जागांसाठी लवकरच जाहीर होणार निवडणूक. चार वेळा युरो कप जिंकणारा स्पेन पहिला देश, फाऊल आणि येलो कार्ड मिळवण्यातही स्पेन अव्वल राहिला. इंग्लंडच्या नावे झाला नकोसा विक्रम. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.